सर, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे, अभिनंदन आहे. आणि जिकठाण ग्रामपंचायतचे आपण अ, सरपंच म्हणून निवडून आलेले आहे. तो सर, कधी सरपंच झाले आपण?
धन्यवाद पहिल्यांदा तुमच्या सगळ्या सब चॅनलचे. आणि ज्ञानेश्वर भानुदास खोमणे माझं नाव आहे. चार तारखेला माझ्याकडं हा कारभारचा भार नेमलेला आहे. चार तारखेच्या पासून मी आता इकडचे कामं बघतोय आणि त्याच्यानंतर आता जी काही लोकांना सेवा द्यायची आपल्याला एक वर्षाची संधी मिळाली आहे, त्या काळात आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत काय चांगली ग गव्हर्नमेंटच्या योजना येतील, घरकुल असेल, बाकी अजून दुसऱ्या काही याच्यातल्या समस्या असतील त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो.
सर, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर भानुदास खोमणे.
ओके. अ, सर, हमारे भी चैनल पे आपका स्वागत है और आपकी माताजी भी जिकठाण ग्राम पंचायत की सदस्य है. तो कितने साल हो गए आपके माताजी को निवड़ के आए?
शुक्रिया. मैं शेख शाहिद गनी पटेल. अ, मेरे अम्मी जी यहाँ पे ग्राम पंचायत सदस्य है. लगभग चार साल का कार्यकाल हुआ है, अभी एक साल बाकी है.
तो सर, क्या क्या काम हुए यहाँ पर आपके मम्मी के कार्यकाल में?
अभी मेरी मम्मी जो दो हज़ार बीस से तो इक्कीस दो हज़ार इक्कीस अप्रैल महीने तक सरपंच पद उनके पास में था और एक लगभग चौदह से पंद्रह महीने में उनके कार्यकाल में गांव में सीमेंट रोड, ड्रेनेज लाइन, कुछ घरकुल, गाय गोठा, कुछ बावड़ी के काम हो गए, कितने विकास काम हो गए.
सर, इसके पहले सरपंच कौन था और अभी जो नए सरपंच साहब मिले उनको एक साल का ही कार्यकाल है, तो क्या यहाँ पे तरक्की काम होंगे कि एक साल में?
चौदह महीने में हमारे अम्मी सरपंच थे, उसके बाद में चौदह महीने के बाद में गोरखनाथ मगनलाल जायसवाल वो सरपंच थे, उसके उनको अटैक की वजह से उनकी मौत हुई. उसके बाद में वो पदभार रिक्त था, तो उस उप सरपंच मीरा तुकाराम जाधव इनके पास वो पदभार आया सरपंच का और अभी तक दो ढाई साल उनके पद पदभार था.
सर, आपण म्हणले की तुमचे आई पण चौदा महिन्यासाठी सरपंच होते आणि आपण एक तरुण आहे, युवा आहे, तर तुमचे आई जे सरपंच होती तरुणांसाठी काय केलेले आहे आणि महिलांसाठी काय केलेले आहे तुमच्या आईने काम?
माझ्या आईने जवळपास गावामध्ये कोविड काळात माझ्या आई सरपंच होती. कोविड काळात माझ्या आईला जवळपास आमच्या प्रत्येक गावामध्ये घराघरापर्यंत जाऊन लोकांना संदेश दिला, कोविडची माहिती दिली माहिती दिली. कोविड काळा कार्यकाळात मला माझ्या आईवर ख खरंच अभिमान आहे. माझ्या आईनं कोविड काळामध्ये खूप सारं असं जनतेसाठी काम केलं आणि यापुढं करत राहील.
सर, जे पंतप्रधान साहेबांकडून जे घरकुलची स्कीम आहे, आतापर्यंत किती लोकांना लाभ मिळाले त्याचे?
आतापर्यंत जवळपास एकशे पासष्ट सत्तर घरकुल मंजूर झाले होते पंतप्रधान योजनेतून. त्यामधले जवळपास एकशे तीस पस्तीस कामं चालू आहे. अजून मला वाटतं एक विषय काम पेंडिंग आहे. आणि आत्ताच एक दोन चार दिवस झाले दोनशे बावन्नचा परत कोठा नवीन कोठा आलेला आहे घरकुलसाठी.
सर
त्याच्यामध्ये जास्त मायनॉरिटी आहे, मुस्लिम समाजासाठी जास्त घरकुल आलेले आहे.
सर गावात की मम्मी चौदह महीने के लिए यहाँ सरपंच थे, उसके बाद में नए सरपंच आए, मगर उनको ज़्यादा वक्त नहीं मिल रहा है, एक साल का ही, और अभी ही उन्होंने पदभार संभाला है। तो ऐसी गांव में कौन सी मोटी समस्या थी जिसका निवारण हुआ नहीं था, तो अभी तक मतलब आपने शासन से मांगनी करे थे, कौन सा ऐसा काम रुके हुआ है मतलब शासन से जो मांगनी की?
अभी हमारे गांव में प्राथमिक आरोग्य केंद्र है, हाँ, जो सरकारी अपन घाटी बोलते हैं वो हमारे गांव में बड़ी घाटी है. आरोग्य का फिलहाल में कोई समस्या नहीं है. और पानी के जो है तो इंशाल्लाह हमारे जो गांव में जो भारत निर्माण की जो पाइपलाइन हुई थी, अब उसको पानी के भी आ, कुछ अड़चन नहीं, पानी एकदम नॉर्मली सब चालू है, सब गाँव को पानी वगैरह सब मिल रहा है. आणि अभी जो नए सरपंच हुए हमारे दोस्त ज्ञानेश्वर पाटिल खोमने, तो उनको भी इंशाल्लाह ऐसे क्या काम अच्छे करेंगे वो, उनके ऊपर पूरी जिम्मेदारी है गांव के, आणि वो हमको उनके ऊपर भरोसा है कि गांव को कुछ तकलीफ नहीं आने देंगे, हर काम में काम हम उनको साथ देंगे.
ओके, ग्रामपंचायतचं नाव आणि पत्ता सांगून.
Thank you.
मुक्काम पोस्ट जिकठाण, ग्रुप ग्रामपंचायत मिर्झा मिर्झापूर सुलतानपूर.
सर, आपल्या चॅनलवर आम आपलं स्वागत आहे. आणि जिकठाण ग्रामपंचायतमध्ये जे नवीन सरपंच आलेले आता परवा दिवशी निवडून आले ते, तो जे अगोदरचे सरपंच होते आणि ग्रामपंचायतमध्ये जे कार्य चालू आहे, तुम्ही संतुष्ट आहे का? काय काय चांगले काम झालेले आहे का गावातले?
आत्ताचे जे नवीन सरपंच आहे ते खूप चांगल्या पद्धतीने काम करताय. आत्ताच त्यांना पंधरा ते वीस दिवस झालेले आहे, पण कामाचा खूप त्यांचं स्वरूप आता सगळ्या जनतेला व सगळ्या नागरिकांना पाहायला भेटलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारचे कामं ते करतात आहे. आत्ताच सध्या ड्रेनेज लाईन, पाईपलाईन खूप कामं त्यांनी आत्ता एक आठ दिवसामध्ये पूर्ण केलेली आहे.
सर, घरकुलची जे स्कीम आहे, जे पटेल सरने म्हटले की अल्पसंख्याक समाजांना आणि सर्व समाजांना घरकुलचा लाभ मिळालेला, तो हे खरोखर आहे का सर?
सर्व समाजाला आणि घरकुलचा लाभ अल्पसंख्याक किंवा मराठा समाज असो, ओपन समाज असो, यांना भरपूर लाभ मिळालेला आहे. आणि आता सर्वात मोठा धमाका या सरपंचाने केला आहे की अडीचशे घरकुल आता आम्हाला मंजूर झालेले आहे जिकठाण ग्रामपंचायतला.
सर, आपलं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
आपण राहायला इथेच आहेत ना?
जिकठाणला.
हां, काय नाव आहे आपलं?
रोशन पंडित. मी आंबेडकर चळवळीचं काम करतो.
Thank you sir.
Okay, thank you.
आमच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि जिकठाण ग्रामपंचायतचे जे नवीन सरपंच झालेले आहे आणि जिठाणची जी समस्या आहे, आतापर्यंत जे ग्रामपंचायत आहे काय काय काम केले, आपण संतुष्ट आहे का कार्याबद्दल?
हो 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 बिलकुल, एकदम सं संतुष्ट आहोत आम्ही.
आणि चांगलं काम यावेळेच्या ग्रामपंचायतच्या बॉडीनं केलेलं आहे. आणि ज्ञानेश्वर भाऊ माऊली हे आता नवीनच सरपंच झाले आमच्याकडे आता पंधरा वीस दिवसापूर्वी, परंतु त्यांचा कामाचा आणि वागण्याचा सारा लोकांशी खूप चांगला संबंध आहे. ते लोकांशी प्रेमाने वागतात, लोक त्यांना प्रेमाने मिळा भेटायला जातात. आणि याच्या अगोदरचे जे सरपंच होते ते सुद्धा चांगले काम करत होते. आमच्या गावात रस्त्याचे कामं, ड्रेनेजचे कामं व्यवस्थितरित्या चालू आहे. आणि गावात शक्य जे जास्त घरकुलाची गरज असते गरीब लोकांना ग्रामीण भागातील, त्या लोकांना आता सध्याला आमच्या ग्रामपंचायतला दोनशे बावन्न घरकुल मंजूर झालेले आहेत. तर दोनशे म्हणजे दोनशे बावन्न कुटुंबाचं आज त्यांनी काम केलेलं आहे असं माझं मत आहे. आणि काम व्यवस्थितरित्या करताय, प्रत्येकाला आवर्जून चांगल्या भाषेत, चांगल्या संबंधात, चांगल्या याच्यात बोलतात, ते काम चांगलं आहे, अगदी व्यवस्थित आहे.
सर, आपली शेती आहे का आपण काय करतो?
हो, मी शेतकरी आहे आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे.
सर, शेतकरीसाठी ग्रामपंचायतमध्ये जे निधी येतात शासनाकडून, तर शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळते का?
हो, लाभ मिळतोच ना, परंतु जितका लाभ आला तितका तो कमी असतो. जो शासनाकडून यायला पाहिजे तितक्या प्रमाणात येत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याला तितका लाभ देता येणार नाही. कारण की दहा लोकांना जरी लाभ दिला तरी पन्नास लोक वंचित राहणारच. शासनाकडून तेवढा लाभ आला पाहिजे.
आपलं नाव काय सर?
मी अन्साराम रेवजी वागले.
धन्यवाद. चॅनलवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि जिकठाण ग्रामपंचायतमध्ये आता शाहिद पटेलने आणि सरपंच साहेबांनी जे माहिती दिलेली आहे, त्यांनी म्हटले की जनते जनतेला घरकुलचा लाभ मिळालेला आहे.
हो हो.
तुम्ही पण एक जनता आहे, आपलं नाव काय आहे आणि तुम्हाला लाभ मिळाले का?
हे बघ, माझं नाव भावलाल बिसन नाडे. सर, आम्हाला फार लाभ मिळाला आहे. म्हणजे विहिरी भेटल्या, घरकुलं भेटले. त्याच्या अगोदरचे सरपंच ते बिन चांगले होते. आता माऊली भाऊ ते सरपंच झाले आमचेच वार्डचे, ते बिन चांगले कामं, रस्त्याचे कामं झाले, विहिरीचे कामं झाले. हे जे गरीब लोक जे राहेल साहेल त्यांचे बिन घरकुलाचे कामं चालू झाले. काही राहिले त्यांना आश्वासन दिले व त्यांचे बिन कामं होईल. म्हणजे सरपंच आमचे बिन पहिले चांगले होते, हे बिन फोन लावला तर कधी बिन रात्री बारा वाजू एक वाजू ते आमच्या कामासाठी हजर राहते.
सर, ग्रामपंचायतकडून जे आरोग्याची सुविधा असते, गावात काय सुविधा आहे ग्रा आरोग्यासाठी?
हो सर, आरोग्य हो, आरोग्य आम्हाला गावामध्येच आरोग्य आहे आमचं. दवाखाना आहे, दवाखान्यातले बिन लोक कर्मचारी चांगले लोक आहे, ते बिन गावचे बिन ऐकते सरपंच आणि ते भारी माणसं आहे.
शाळा किती आहे गावात?
हा, शाळा प्राथमिक शाळा आहे एक दत्तात्रय भोसले, दोन्ही शाळा. सर लोक बिन चांगला अभ्यास करते. म्हणजे आमच्या गावाला काहीच कमतरता नाही सर.
काय करता आपण? शेती करता काय?
मी शेती काम करतो.
काय नाव आहे?
भावलाल बिसन नाडे.
Sajid sir.